तर नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागांमध्ये देखील पाऊस पडल्यानंतर नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. परिणामी नाशिकच्या गोदावरी नदीला पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सध्या आपण बघतोय पुन्हा एकदा पूर परिस्थिती आणि पाण्याचा प्रवाह वाढलेला पाहायला मिळतोय. गंगापूर नदीमध्ये पाण्याचा विसर्ग आणि त्यातच ग्रामीण भागामध्ये देखील पाऊस पडतोय, त्यामुळे नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीला पुन्हा एकदा पाणी वाढलेलं पाहायला मिळतंय आणि या अर्थातच नदीवरनं जाणारा पूल जो आहे तो पूर्णपणे बंदच ठेवण्यात आला आहे.
4 ते 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये पावसाच्या संततधारेला सुरुवात झाली आहे. मुंबईसह उपनगरामध्ये जे आहे पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर आपण आत्ता गंगा गोदावरी घाटाच्या रामकुंड परिसरात आहोत. गंगापूर धरणातून जे आहे ते आता काल जे आहे 990 क्युसेसचा पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. परिणामी नाशिकच्या गोदावरीला जो आहे तो काही पूर सदृश्य परिस्थिती देखील आपल्याला थोडीशी या ठिकाणी बघायला मिळते. इंडिकेटर समजला जाणारा दुतोंड्या मारुती याच्या जे आहे आता पायापर्यंत जे आहे ते पाणी आलेलं आहे. काही पूल जे असतील छोटे मोठे ते देखील या ठिकाणी पाण्याखाली गेलेले आहेत. मंदिरं असतील, आपल्यासमोर जे सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे त्याच्या त्या बोर्डपर्यंत जे आहे ते पाणी आपण गेलेलं बघितलं होतं. मात्र आता त्याच्या अर्ध्या मंदिर जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आपल्याला बघायला मिळतं आहे. ती समोरची जी चक्री आहे त्या ठिकाणी जे आहे देशभरातून लोक धार्मिक विधीसाठी नाशिकमध्ये येत असतात. परिणामी पाण्याच्या पुरामुळे जे आहेत आता विधी जी आहे ती गंगेच्या काठालगत करण्यात येत आहे. काहीसे बाजारपेठा ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी पुन्हा एकदा पूर्वपदावर आल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहेत. फळ विक्रेते असतील, इतर अन्य काही विक्रेते असतील ते देखील या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेले आहेत. नाशिकच्या जनजीवन जे आहे ते एकदा पूर्ण सुरळीत झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. काहीशा पावसाच्या विश्रांतीनंतर हे पुन्हा एकदा या ठिकाणी बाजारपेठांना सुरुवात झाली आहे. मात्र आता पावसाच्या संततधारेने पुन्हा नाशिकमध्ये पूर येण्याची परिस्थिती जी आहे ती निर्माण होऊ शकते. Vaibhav Ghuge, NDTV Marathi, Nashik.